हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो आणि तुमच्या मनातील इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर माझा चेहरा बघून तुम्हाला कळतच असेल आणि आवाजावरून सुद्धा कळत असेल की आज सकाळी सकाळी ना खूप मी जाम झाले होते सर्दीनी आणि आवाजानी. तर आता ठीक आहे मी, आता गोळ्या वगैरे घेतल्या मी आणि आता ओके झाली आहे. तर आता बॉडी पेन वगैरे हे सगळं मसल्स पेन वगैरे होत होतं, तर आता ते सुद्धा राहिलेलं आहे. आणि आता उठली आहे मी आता, आज जवळपास 3-4 वाजलेले आहेत आणि 4 वाजता मी उठले. आज मी काहीतरी वेगळं ठरवलं होतं आणि झालं वेगळंच. तर झालेलं आहे आता माझं सगळं आराम करून वगैरे. आणि घरसुद्धा सायलीनी म्हणजे हेल्प केली आहे, सायलीनीच आज सगळं केलं आहे. तर आता चला माझं आवरलं आहे, आता बाकीचं पावडर वगैरे लावते आणि जरा बाहेरचं काम आहे, म्हणजे मला पण सुद्धा ब्लाऊजला लेस घ्यायची आहे आणि हो भाजीला पण काही नव्हतं तर भाजीला सुद्धा घेऊन यायचे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करा.
चला तर बाहेर जाण्याआधी चहा घेतलेला आहे. इथं खरं सांगू का, मिस्टरांनी मला चहा करून दिलेला होता, तर मी हा चहा घेत होते. आणि त्यानंतर मग आलं होतं पाणी, तर पाणीसुद्धा त्यांनीच आज म्हणजे वापरायला हंडा वगैरे भरला होता, म्हणजे स्वयंपाकासाठी आम्ही जे पाणी वापरतो ना त्याच्यासाठी हंडा भरायला घेतलेला होता. हंडा वगैरे भरून झाला. त्यानंतर मग मी म्हटलं आधी रांगोळी वगैरे घेते काढून, छानच अंगण वगैरे धुवून घेतलेलं होतं. तर मग दारातच छोटीशी काढलेली आहे, कारण पावसामुळे काही हे होत नाही. तर रांगोळी वगैरे काढून झाली छान अशी. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो बाजारामध्ये. बाजारामध्ये जाताना पाऊस लागलं होतं, त्यामुळे आम्ही मोठी गाडी घेऊन गेलो होतो. तर चला आता आली आहे बाजारात, बघते काय घ्यायचं ते. त्यानंतर मग घरी आले. घरी आल्याच्यानंतर मी बाजारामधून ज्या काय पालेभाज्या आणल्या होत्या त्या साफ करून घेतल्या. तर ही मी जी कट करत आहे ती करडईची भाजी आहे. करडईची भाजी कट केली आणि मग मी तीच करायची होती मला, कारण मी खूप दिवस झालं खाल्ली नव्हती. आम्ही न लहान लहान होतो तेव्हा किंवा मग लग्नाच्या आधी वगैरे नाही का, आमच्या शेतामध्ये करडईची भाजी खूप उगायची. माझी आजी आणायची आणि आईसुद्धा जायची तर आईसुद्धा आणायची. पण ते आईच्या आजीच्या हातचं खायला भेटणं म्हणजे तर आई कधी कधी आताही गेलं का नाही तर देती करून. तर आता आजी वगैरे तर काय नाही आहेत, दोन्हीही आज्या नाही आहेत माझ्याकडे. तर पप्पाकडची नाही आणि आईकडची नाही आहे. तर आता इथे मी घेतलेली आहे शापू कट करण्यासाठी. तर म्हणलं लगेचच हातोहात तिलासुद्धा कट करून ठेवावं, म्हणजे मग सकाळी काय प्रॉब्लेम येणार नाही. भाज्या वगैरे कट केल्या आणि त्यानंतर मग लगेचच म्हटलं चला आता स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर स्वयंपाकामध्ये मी केलेला आहे भाकरी वगैरे आणि भाकरी वगैरे झाल्याच्यानंतर मग मी तुमच्यासोबत हे गोष्टी शेअर केलेल्याच आहेत. आणि हो, तुम्हाला बाहेरचा आवाज येऊ शकतो, कारण इथं गणपती मंदिराचे इथे वगैरे म्हणजे नाही का म्युझिक वगैरे चालू आहे. तर मी तर काळजी घेतेच की व्हिडिओमध्ये नॉईस बाहेरचा येऊ नये म्हणून. जर का आला तर व्हिडिओला कॉपीराईट येण्याची शक्यता असते म्हणून. तर चला आता आपण आता झालेलं आहे आपलं भाजी वगैरे निवडून म्हणजे कट करून झालेली आहे छान आता. तर किचनवरच केली होती आज, कारण किचन आता म्हणजे क्लीन केलेला होता. आणि सायलीसुद्धा म्हणली मम्मी आता खाली काहीच घाण करू नको, आता सगळं किचनवरच कर. त्यामुळे मग मी केलं किचनवरच आणि त्यानंतर मग लगेचच हातोहात हा
कचरा वगैरे भरून घेतला आणि लगेचच मग मी तवा ठेवून दिला गॅसवरती. म्हटलं चला आता भाकरीसुद्धा करायच्या होत्या आणि भाकरीसोबतच मला हे सुद्धा करायचं आहे, भाजीलासुद्धा फोडणी द्यायची. तर सर्वात आधी तर मी भाजीला फोडणी देते आणि भाजीची कढई उचलून दुसऱ्या गॅसवरती ठेवते. तोपर्यंत मग इकडे माझं भाकरीला तवा ठेवता येईल म्हणजे. तर आता इथे मी डाळ वगैरे घेते भिजून. तर ही आहे मसुरेची डाळ. मसुरेची डाळ टाकत आहे मी आज. आणि हे इथं तेलाचं पाऊच, ते मोदक वगैरे तळण्यासाठी वेगळं पाऊच घेऊन आले होते. म्हटलं घरातलं नको वापरायला म्हणून आणलं होतं. तर आता इथं भाजी वगैरे छान अशी हे झालेली आहे पाण्यामध्ये. फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि सोबतच शेजारची घंटीही दाबायची आहे. हो, आणि ज्या कोणी ताई नवीन येत असेल ना, स्पेशली त्यांच्यासाठी हे आहे. तर हो ताईंनो, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर बोलता बोलता आपली भाजीला फोडणीसुद्धा देऊन झालेली आहे आणि आता स्वयंपाक वगैरे करून मलासुद्धा इथे आरतीसाठी जायचं आहे. तर हे कसे गणपतीचे दिवस निघून जातात ते कळतसुद्धा नाही. बघता बघता आज 3 दिवस पूर्ण होऊन गेलेले आहेत. तर आता इथे मी ना मिरची पावडर काढली होती ठेवलेली, तर म्हटलं आता ते आधी भरणीत टाकायचं, तर म्हटलं नाही आधी हे टाकून घ्यावं भाजीमध्ये आणि त्यानंतर मग भरणीमध्ये टाकावं. तर छान अशी भाजीला हे करून घेते आणि साईडच्या गॅसवर ठेवते, सोबतच तवासुद्धा ठेवते. पटापट असे कामं करून घेतले का नाही मग मज्जा वाटते ना आपल्याला पण. तर आता इथं ना थोडंसं भाजी वगैरे हे केल्यामुळं थोडंसं असं रफ वाटतं किचनवरती, तर मी त्या किचनवरती थोडंसं पाणी वगैरे टाकते आणि पुसून घेते. आणि समर्थ आणि त्याच्या पप्पांचं लय मध्ये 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 असतं. तर बाहेर तुम्हाला मी पुढे दाखवलेलं आहे, शेअर केलेलं आहे. तर ह्यांनी केला होता पसारा.
मग त्यांचं चाललं होतं की मी पसारा केला आहे तर मी आवरून ठेवतो बाबा म्हणून. तर इथं बघा ते बघत आहेत, तर झाड वगैरे घेत आहेत, सूप घेत आहेत. तर चला आता इथं माझ्या भाकरी वगैरे करायचं सुरुवात झालेली आहे. तर भाकरी वगैरे करून झाल्याच्यानंतर मी तुम्हाला माझ्या ब्लाऊजसाठी कोणती लेस आणलेली आहे ते सुद्धा दाखवायचं होतं, म्हणून मग चला म्हटलं आता दाखवते मी तुम्हाला. चला तर फ्रेंड, स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे आता. आणि स्वयंपाक झाल्याच्यानंतर म्हटलं चला तुमच्याशी काय गोष्टी शेअर करायच्या होत्या. तर काही म्हणण्यापेक्षा मी लेस वगैरे घेऊन आली आहे तर त्याच गोष्टी. तर हा जो रॅक आहे ना, तर आत्ता बनवलेला आहे मिस्टरांनी. तर हे रॅक म्हणजे आत्ता कशासाठी बनवला ते नाही माहिती मला, पण ते कसा यूज करतील ना तर ते मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्यानंतर मग मी आणली आहे ही अशी लेस आणलेली आहे. आणि हो, इथे मी ना व्हॉइस ओव्हर देते कारण बाहेरचा मंडळाच्या ह्याचा ना गणपतीच्या इथला खूप आवाज येत होता आणि मग ते काय बरोबर वाटलं नाही मला, म्हणून मग म्हटलं चला आपण आता व्हॉइस ओव्हर देऊया. तर ही अशा प्रकारची लेस आहे. तर आता मी ती ब्लाऊजला अटॅच करेन ना तर तेव्हा तुम्हाला दिसूनच येईल. आणि त्यानंतर मग हे आहे ब्लाऊज आणि ह्या ब्लाऊजला मला खरं तर अटॅच करायची आहे. तर ह्या ब्लाऊजला मी कशा टाईपमध्ये अटॅच करू, म्हणजे आतल्या बाजूनी का वरच्या बाजूनी, ते सुद्धा तुम्ही सांगा मला. आणि इथे नंतर मग मिरच्या वगैरे घेतल्या होत्या, ढोबळ्या मिरच्या, तर त्यासुद्धा मला आवडतात. म्हणजे मी ते त्या ढोबळ्या मिरच्या कशा बनवते ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. ढोबळी म्हणण्यापेक्षा ना ती आपली साधीच मिरची आहे, पण तिला ना अशी म्हणजे तिखट वगैरे लागते, ती काय शिमला मिरचीसारखी लागत नाही आहे. आणि त्यानंतर मग माझ्याजवळ म्हणजे येताना मी मटकीसुद्धा घेऊन आले होते. मग असा विचार करत होते की मटकी कधी करायची काय, त्याचासुद्धा विचार करायचं चाललेलं होतं इथं. आणि सोबतच गवारीची शेंगसुद्धा आणलेली होती. तर फ्रेंड, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye bye and take care.